बांदा दाणोली मार्गात पुन्हा एकदा अपघात घडला असून गोवा येथून पुणे येथे परतणाऱ्या पुण्यातील युवकांच्या गाडीला अपघात झाला. हा अपघात विलवडे ग्रामपंचायत नजीक घडला. समोरून येणाऱ्या गाडीने हूल दिल्याने वाहन चालकाचे अर्टिगा गाडीवरील नियंत्रण सुटून गाडी थेट ओहोळ्यात कोसळून पलटी झाली. एवढा मोठा अपघात घडूनही केवळ दैव बलवत्तर म्हणूनच गाडीतील चौघा जणांचे प्राण वाचले. स्थानिक युवकांनी धाव घेत मदत कार्य केले. मात्र गाडी ओहोळ्यात पडल्याने ती बाहेर काढण्यासाठी उशिरा क्रेन आणण्यात आली. त्यानंतर गाडी बाहेर काढली गेली. या अपघाताने पुन्हा एकदा हा मार्ग चर्चेचा विषय बनला आहे. गेल्या वर्षी बांदा दाणोली मार्गात केवळ विलवडे वाफोली दरम्यानच 20हून अधिक अपघात घडले होते आणि एवढं होऊनही हे अपघात रोखण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे कोणतीही उपाययोजना नसणे ही सर्वात दुर्दैवाची गोष्ट आहे. वळणाच्या ठिकाणी रिफ्लेक्टेड बसविण्याची मानसिकताही नसणे हे वाहन चालकांचे दुर्दैव की सार्वजनिक बांधकाम खात्याचे दुर्दैव आहे, असा संतप्त सवाल वाहन चालक, ग्रामस्थ विचारत आहेत. सध्या तर हा रस्ता ऐन पावसाळ्यात खणून नवीन करण्याचे काम पावसाळ्याच्या मुहूर्तावर सुरू आहे. त्यामुळे रस्त्याची अवस्था म्हणजे अपघाताची संख्या वाढविण्याचा प्रकार आहे. सध्या या 10 ते 15 दिवसात या मार्गांवरील चारचाकी वाहनांचा तिसरा अपघात. दुचाकी घसरून छोटे मोठे अपघात घडतात ते वेगळेच. या प्रकारातून एकच प्रश्न पडतोय, सार्वजनिक बांधकाम खात कधीपर्यंत वाहन चालकांच्या जीवाशी खेळणार की कुणाचा तरी बळी घेतल्याशिवाय जाग होणार नाही, हा सवाल मात्र या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.